मित्रांनो नमस्कार. काल आपण निसऱ्याच्या पुलावर आलो होतो, तर आपण बघितलं की पाणी टेकत आलं होतं. तर आज सकाळी पूर्णपणे पाणी टेकलेलं आहे बघा, बघू शकता. कारण कोयनेत मुसळधार असा पाऊस चालू आहे आणि कोयनेत नेहमी कंटिन्यू patan तालुक्यात कोयनेत पाऊस असतोच, तिथं पण बरंच धरण भरलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकता, काल दाखवा आता बघा सगळं पूर्णपणे पाणी वाहते पुलावरून. कालच्या व्हिडिओला पण खूप सारा प्रतिसाद चांगला दिला. मित्रांनो बघू शकता आपण पाणी पूर्ण टच झालं. मला वाटतं सकाळी इथं पण होतं, थोडं आता ओसरलंय, थोडा इथं पाऊस कमी आहे, कोयनेत अजून पाऊस आहे. आपण बघू शकता कसं आहे. मित्रांनो बघू शकता पाणी वाढलंय, तर पाणी वाढल्यावर सिक्युरिटी आपल्याला पोलीस देतात आणि नेहमी ते चांगलं सांगत असतात आपल्याला की बाबा जाऊ नका, तरी माणसं गडबड करतात जातात. दादा नमस्कार.
नमस्कार, अभिजित पटवर्धन मी.
काय सांगाल आज पाणी पुलावर वाहतंय सगळं?
पाणी आता बरंच कमी झालेलं आहे. काल रात्री इथं बरीचशी जास्त होतं आणि फ्लोही जास्त होता. आता त्या मानानं पाणी बरंच कमी झालेलं आहे. त्या साईडच्या माणसांना सांगून सुद्धा ते काय ऐकत नाहीयेत आणि ते तुम्ही बघताच आहे इथं. आम्ही आपले या साईडला ट्राय करतोय कमी करण्याचा. इथल्या लोकांनी चांगले सहकार्य करतात आम्हाला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. त्या माणसांना जर तुमच्या प्रशासन तुमच्यातर्फे काय पाठवू शकत असेल तर तिकडे मदत करायला पाठवा त्यांना.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही नेहमी म्हणजे चांगलंच काम करता, वन विभागात बघतो तुमचं काम बघतो की खूप सुंदर असं काम चालू असतं की जाऊ नका काय नका, तरी माणसं ऐकत नाही, त्याच्याबद्दल काय बोलाल?
काय तर जेवढे आमच्या हातात अधिकार आहेत तेवढा आम्ही यूज करतोय त्यांचा, लोकांच्या कल्याणासाठीच करतोय. बाकी त्यांच्यावर ठेवलेलं आहे सगळं, त्यांच्या मॅच्युरिटीवर ठेवलेलं आहे सगळं.
हा, कारण उद्या कुठं काय झालं तर तुम्ही असता गणपती बाप्पाले सगळे बंदोबस्त घेऊन जाता, त्याच्याबद्दल काय बोलाल जरा?
पोलिसांकडे ते अधिकार दिलेले आहेत. तुम्ही त्यांना जर विचारलं तर नक्कीच त्यांना बरोबर, कारण ते युनिफॉर्म पर्सन आहेत, त्यांच्याकडे ते अधिकार आहेत.
पाण्याचा फ्लो बघा खाली दोन, तिथे एक छोटासा बंधारा आहे तिथं माणसं पोहतात, तो पण पूर्ण पाण्याखाली गेलाय. त्याप्रमाणे इथे एक जुना पूल आहे, तो पण 2019ला ह्याच्यापेक्षा जोरात पाणी गेलो तिथून वर, आता 2025 याला टच झाले. मित्रांनो इथं पाणी भरल्यावर तुम्ही बघू शकता कराडात पण आता म्हणजे कराडातला पुलाच्या खाली पुलाचं काम चालू आहे मोठं आहे, त्यामुळे आपण बघू शकता कसं आहे काय. मित्रांनो patan तालुक्यात पहिल्यापासूनच पाऊस असतोच कंटिन्यू, हे निसर्गाचंच एक रूप आहे आपण पाहतोय बघा. मित्रांनो बघू शकता आपण कसं आहे काय. काय बोलाल आज येऊन थांबलाय सकाळपासून, माणसं ऐकतात का सगळे तरी?
सांगितलं समजून तरी काय काय लोक ऐकत नाहीत. तरी आम्ही तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे की पुलाजवळ कुणी येऊ नका, बॅरिकेड्स सगळे लावलेले आहेत.
खरंच किती वाजता आलो तुम्ही काल? कळलं टेकत आलो पाणी काल, मला वाटतं काल दुपारी आलो आम्ही तेव्हा टेकत आलो होतं पाणी फक्त आहे ना?
आम्ही त्यावेळेस आलेलो लगेच, जेव्हा पाऊस भरपूर आलेला त्यावेळेस नाकाबंदी सगळी लागलेली होती आणि पाटणकडे जाणारे वाहने सगळे थांबवलेले होते.
आता रस्ता पण चालू नाही ना koyna बिना रस्ता बंद आहे ना?
रस्ता बंद करून टाकलेला आतापर्यंत सर्व.